मी sudhir ghoderao. मी आपणास हे तुरीचं जे शेत दाखवत आहे हे माझं चांदूर रेल्वे रोडचं एक रोडचं शेत असून मी याला पाच पंधरा जून रोजी तुरीची लागवड केली आणि हे बेड बेडवर आणि ती तूर आणि हे तूर याच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. त्याच्या तुरीला मी एक माझं स्वयंसंशोधनातून एक डुकरासाठी रानटी जनावरांसाठी औषध तयार केलं आहे आणि ते औषध लावून तुरीला लावून लागवड केली आहे आणि मी आपणास दाखवू इच्छितो. शेत रोडटच असून या शेतामध्ये मी ते औषध लावलेलं आहे आणि आपण पंधरा जून रोजी लाव केलेली लागवड आणि अशा प्रकारची तूर माझी निघालेली आहे. माझ्या शेतामध्ये कुठे तार आहे का हे पाहू शकता, कुठेच तार नाही काही नाही. आणि अशा प्रकारचं हे माझं माझा प्रयोग चालू असते आणि प्रत्येक शेतीच्या प्रत्येक पिकावर माझं आणि मी प्रयोग करत असतो आणि ते सक्सेस केलेले प्रयोग मी शेतकऱ्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून सांगण्याचा एक प्रयत्न असते. आपण पाहू शकता आज शंभर टक्के लोकांच्या शेता शेतकऱ्यांच्या तुरी डुकरं खात आहे आणि अशाही कंडिशनमध्ये माझे आज आठ दिवस झालेले आहे. मी वीस एकराची तूर म्हणजे धुरळ पद्धतीने धुरळ पेरणी केली होती. याचा पण मी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचा एक उद्देश की हे माझे स्वयंसंशोधनातून मी तयार केलेलं हे डुकरासाठी रानटी जनावरांसाठी हे जे औषध मी तयार केलं आहे हे शंभर टक्के प्रभावी कार्य करते. हे मी आपणास डायरेक्ट शेतकरी शेती माझ्या शेतातून लाईव्ह दाखवण्यात लाखो लाईव्ह दाखवत आहे. आणि आपण पाहू शकता कुठेतरी माझी तूर कुठेतरी माझी तूर खाल्ली आहे का आणि कुठेच माझ्या तुरीला शेताला तार आहे का हे मी आपणास दाखवू इच्छितो. पूर्णपणे तूर शेत आहे. पंधरा तारखेची धुरळ पेरणीची लागवड केली होती आणि अशा धुरळ पेरणीनंतर आता दोन दिवसाच्या पूर्वी याच्यामध्ये सोयाबीन सात तासात पेरलेले आहे. पाहू शकता अशा प्रकारचे हे सात तास सोयाबीन आणि एक तास तूर मी आपणास पूर्ण लाईव्ह दाखवण्याचा हा उद्देश आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारची तूर निघत आहे.
अर्धा फुटावर केलेली लागवड अशा प्रकारची ही तूर निघत आहे. आठव्या दिवशी ही तूर अशी वर आलेली आहे. प्रत्येक गोष्ट हे सत्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांना दाखवण्याचा एक माझा उद्देश असतो की यामध्ये काही खोटं बोलून फसवणूक करून हा माझा एक उद्देश नाही. फक्त माझे केलेले प्रयोग, माझ्या शेतीत माझे प्रयोग हे मी शेतकऱ्यांना यूट्यूबच्या माध्यमातून सांगत असतो. मग पाहू शकता अशा प्रकारची तूर निघत आहे. पूर्णपणे हे तूर कुठेच खाल्ले नाही. या माझ्या शेतापासून हजार फूट अंतरावर नदी आहे, मोठी नदी आहे. तिथे डुकराचा रोह्याचा खूप हैदोस असतो आणि अशाही कंडिशनमध्ये माझी तूर डुकरं खात नाही, हे विशेष आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन माझे प्रयोग मी आपणापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून, माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूबच्या माध्यमातून मी sudhir ghoderao आपणापर्यंत मी पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न करत असतो आणि प्रत्यक्षपणे मी आपणास दाखवतो की जे नदी आहे माझ्या शेतापासून पन्नास पाईप म्हणजे वीस फुटाचा एक पाईप असं हजार फुटाच्या अंतरावर नदी आहे. अशा परिस्थितीमध्ये पण माझी तूर डुकरानं खाल्ली नाही हे मी आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.